एकात्मिक बाल विकास नवीन नागरी प्रकल्प chandur रेल्वेच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पोषण अभियान निमित्ताने chandur रेल्वे येथील अंगणवाडीकडून विविध उपक्रम व स्पर्धाचे आयोजन करून पोषण आहाराविषयी जनजागृती करण्यात आली. दरवर्षी केंद्र व महाराष्ट्र शासनाच्या वतीने सप्टेंबर महिना हा जागतिक पोषण महिना म्हणून साजरा केला जातो. आजही आपल्या देशात योग्य poshan aahar न मिळाल्यामुळे गरोदर माता, लहान मुले, किशोरवयीन मुली यांचा योग्य विकास होत नाही. सही पोषण देश रोशन या म्हणीप्रमाणे योग्य पोषण मिळणे आवश्यक आहे. chandur रेल्वे शहरातील सर्व अंगणवाडीच्या वतीने कार्यक्रमाची सुरुवात 30 सप्टेंबर रोजी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला व बालकल्याण माजी सभापती कल्पना लांजेवार या उपस्थित होत्या. तर उद्घाटन महिला महाविद्यालयाच्या प्राचार्या अनिता धुर्वे यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी नगरसेवक बच्चू वानरे, पत्रकार bandu aathavle उपस्थित होते. यावेळी महिला व बालकल्याण माजी सभापती कल्पना लांजेवार यांच्याकडून प्रत्येक अंगणवाडीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा देण्यात आली. यावेळी अंगणवाडी सेविका अरुणा आठवले, सुनंदा कांडलकर, शारदा तायडे, गुलशन कुरेशी, शारदा राऊत, सीमा बोडके, धनश्री श्रीराव, जया मोटघरे, शीला नागने, शीतल तिखे, तर मदतनीस म्हणून वनिता चामलाटे, रजनी शेंद्रे, नंदा नेवारे, अनुसया राऊत, शारदा वानखडे आदी महिला उपस्थित होत्या.
आज अंगणवाडी येथे पोषण महासप्ताहानिमित्त आपण इथं जमलेलो आहोत आणि पोषणाचे महत्त्व या कार्यक्रमाअंतर्गत देण्यात येत आहे. अन्न ही प्राथमिक गरज आहे आणि त्यासाठी अंगणवाडी सेविकांनी खूप महत्त्वाचं कार्य यामध्ये समाजामध्ये पसरवण्याचे काम करत आहे. आणि जेव्हा आई स्वस्थ असते तेव्हाच बाळसुद्धा स्वस्थ असतो. तर हे पूर्ण भारताला स्वस्थ करण्याची जबाबदारी हे पूर्णपणे आणि छानपणे इथं पार पाडण्यात आलेली आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.